हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावण? भावा बहिणींनो, मी काय अजून जेवले नाही. कामावून आली, लय गरम व्हायला लागलं म्हणून आंघोळ ही केली. चांगली गार पाण्याने आंघोळ केली बघा भावा बहिणींनो, तेव्हा बरं वाटायला लागलं. लय गरम होतंय मांदाळ. कामात तर नुसता टप्पा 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 घाम पडतोय बघा, काय सांगायची सोयीच नाही. पण असू द्या, काय माणसांना लय ज्याला बॉडी हे असेल त्याची चरबी जाईल निघून, उन्हाने तापून तापून पागळून जाईल जिरून. तर नेहमी उन्हात थांबावं, सारखं उन्हात असावं भावा बहिणींनो. आपल्याला तर ऊन बिन थंड बिन सगळं सारखं दिवस चालले. तर आपल्याला काय कुठल्याच ह्याचा फरक पडत नाही. पण कसं आहे भावा बहिणींनो, ज्याला ऊन सण होता नाही ना त्याला असं बाहेर सुद्धा निघू वाटत नसतं, इतकी गरमी आहे. पण मला काय म्हणायचं आहे, जसा उन्हाळा आहे तसाच पावसाळा बी पाहिजे, पाऊस बी भरपूर पाहिजे. म्हणजे आम्हाला बी कामं धंदा लागते रे, खुरपान तुरपान काय तरकाऱ्या हे माणसांनी लावलेल्या, ही वांगी टमाटी काय बी लावलेली तोडा ही भावा बहिणीनं. कामाशिवाय जोम नसतं. मला तर लय आवडतं काम, सारखं कामाला जावं वाटतं. तर आता आपल्या आवीला आता कुठनं खबर आली काय माहिती बाया, म्हणतो थोरल्या दाजीचा बड्डे आहे. मग म्हणलं काय सांगावा नाही, काय मग सांगितलं नाही, काय बोललीच नाही ते बड्डे तुलाच कसा काय आला? तर काय आलाय म्हणणार
मेसेज
मॅचेस आलाय बघा आवीला. तर असला तर सांगितलंच असतं की पूनमनी, पण काय खबरच नाही बाया. ह्यालाच आले खबर कुठनं कोणास ठाव. तर म्हणलं असला तर असू दे, मग कर सरप्राईज. मग केली का नाही कुणाला ठाव त्यानं.
सरप्राईज नाही की शुभेच्छा.
मग काय म्हणायचं आता मला नाही येत भावा बहिणीनं म्हणाय काय ते शुभ इच्छा का काय ते.
शुभेच्छा.
आपल्या अशीच गेली जिंदगी भोळ्यापणातच, शुभ इच्छा नाही आणि काय नाही. आता मला तर कोण तर बावळाटच म्हणतंय बाया. आता मी काय बावळाटपणा केला कुणा ठाव. माझे मला फायना आणि आल्याला पाहुणा दळून का खायना, असा झालाय माझा खेळ. आता बावळाटसारखं म्या काय केलं कुणा ठाव. सांगा बाबा मला, म्या काय बावळाटसारखं केलं, बावळाटपणा केला.
कुठलं काय चुकलं माझं कुणास ठावं कशाचं. तर असो, ज्याच्या मनाला वाटेल तसं बोलल, ज्याला बो पटेल तसं बोलते. असेल काहीतरी चुकलं असेल माझ्यावर, म्हणून मी झाले असेल बावळाट. आपल्याला कामाच्या राड्यात एक काहीतरी सुसाना. मग काय झालं काय न माझ्या बी जीवाला लागलं. जीवाला लागलं म्हणजे असं लागलं की बाया आपण चांगलं बोलतो हे करतो भावा बहिणीला, आणि आपण काय चुकलो कुणा ठावाय असं झालं व. मला बी काळजी लागली भावा बहिणींनो, काय चुकीचं शब्द गेलं का काय कोणाला असं वाटायला लागलं. पण भावा बहिणीनं मी चुकीचं काहीच बोलले नाही आणि मी कोणालाच काय म्हणले नाही. माझं मी सांगितलं आपले काय असेल ती कहाणी. मी दुसऱ्याचं नाही व काय म्हणत भावा बहिणीनं, आणि मी कोणाला बोलत पण नाही. कशाला कोणाचं मन दुखवायचं आहे बोलून? आपलं दुखावलं तर चालतं कोणी बी, पण आपण नाही दुखवत कोणाचं. आपण लय मोठ्या मनाचं आहे सभ्य. आपल्याला कोण काय म्हणलं तर आपण पुढं निघून जातो, पण असं मागं वळून सकाळ बघत नाही आणि त्या माणसाला उत्तर पण देत नाही आपण की तो का असं मला म्हटलं म्हणून. म्हणायचंच नाही. परत त्याच माणसाने लाजाय पाहिजे की आपल्याला ती काय बोललं नाही ना आपणच चुकलो. त्याने ते आपल्याला स्वतःला चुकी माफी मान्य करायची असते, पण आपण होऊन त्या माणसाला काय म्हणायचं नाही की तुम्हाला असं का म्हणलं तसं म्हणलं, म्हणायचंच नाही भावा बहिणींनो. तीच माणूस लाजलं पाहिजे मनालाच. घ्यायला ती आपल्या वाट नसताना आपल्याला काय नाही बोललं तरी आपण चुकीचं बोललो त्या माणसाला.
आया पेन दे ग.
हो आता मी काय शाळेत जाते का ग बाया मायरो?
पेन दे की.
तेव्हा का आहे का आता मायरो मला पेनच मागायला लागली. आता मी कुठला पेन देऊ?
दे.
तेव्हा काय का आता गाडीच घ्यायला लागली, दे दे. कुठला देऊ मी पेन?
तुमचा दे.
नाही की माझ्याकडे पेन.
अंकलचा आहे का नसता?
काय मला माहीत नाही अंकलचा आहे का नाही. आता मी तर कशाला पेन वापरते, मला शाळा ना फिळानं.
जात मग शाळेत.
तेव्हा का मला म्हणते जा की मग शाळेत. आता जावं शाळेत, घेत्याल का शाळेत मला?
देते.
बरं ये बरं विचारून म्हणा आमच्या आईला शाळेत घेता का व?
आले की आता.
कवा आले विचारून?
अंकल कोण कोण कोण?
मग ते चुरून आली मी जातो शाळेत. तर आता मग शाळा भरल्यावर जाईन मी मायरो शाळेत. हा, माझं नाव तू टाक शाळेत बर का.
हा.
काय टाकणार माझं नाव शाळेत? काय टाकणार?
ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद असलं असतं वय नाव.
हा. हा.
अग माझं संपूर्ण नाव ही काय त्या सरांना माहिती नको आहे हजरे घेताना. तर काय सांग बरं इकडे ये. काय तर
माझी मम्मी गेली शाळेला.
आम्हाला नाही शाळेत टाकलं बाई आमच्या आईबापाने. हा,
टाकलंय पप्पाने माझ्या.
आमच्या आईबापाने आम्हाला नुसतं कामच करायला लावलं, शाळेतच नाही घातलं.
मी पाठवते की शाळेत तुला.
विचारच केला नाही आमच्या शाळेच्या आईबापाने. त्यांना फक्त काम धंदा आमच्या नशिबाला लिहिला होता आणि ते आम्हाला कामालाच लावायचे सारखे.
ऐ आय, अग ए आय,
काय ग?
अग मी तुला शाळेत पाठवते, जायचं लगेच.
बर बर, दप्तर हे घेऊन ये मला.
कोणाला?
हिथं येऊन सांग की, हिथं येऊन सांग की
हा. का?
शाळेला लावायचे आईला म्हणून.
का?
तो काच म्हणते मावशांना काकांना सांग की आईला शाळेत लावायचे आता.
मावशांना काकांना आईला शाळेत टाकायची,
टाकायचे का लावायचे
लावायची.
शाळेत?
हा.
मायरो लावायची शाळेत आणि मग मी शाळा शिकायची, हाय का नाही मायरो?
मी तुला दप्तर आणते,
हा, मायरो दप्तर आणायचे. ही
तुला बंदूक आणायची.
बंदूक कशाला मला?
तुला आवडतो ना?
त्यांना गोळ्या घाला नको मॅडमला.
<laughs> बघ की आता
त्यांना गोळ्या घाला.
मायरूचं भाषण कसलं आहे. मग मला शाळेत तरी घेत्याल का?
मग हा.
नाही ना, काय करायचं सर, एखादा सर पटला असा का नाही मॅडम सर हे जर तुझं आणला आणलं का नाही त्यांनी तुझं आणलं का नाही?
हा हम्म हा हा, शाळेत. हा,
पॅनल भेटतो, वहीच भेटतो.
खरं वही पेन सगळं भेटतं वय?
हा, लय भेटतो लय.
अयो मग जाया पाहिजे बाया शाळेत. आणि मग मला येईल लिहायला वाचायला, आहे का नाही?
हा.
आणि मग मी पेन पण आणीन, वही पण आणीन, पाटी बी आणीन, सगळं आणीन. हा,
अजून?
आणि दप्तर आणि मला लिहा वाचाय आल्या मग मी चांगलं भावा बहिणीला व्हिडिओ काढून दाखवीन, आहे का नाही?
हा. हम्म.
आता काय आपल्याला
अगं शाळेत तर पेन वही भेटतो, अजून मग अजून पाटी भेटते, अजून अजून मग काय भेटते का?
खरं पाटी बी भेटते वाटतं. हम्म, काय भेटत?
दप्तर भेटत.
खरं दडा मग लय भारी भारी भेटतं या.
हा. हा.
जावं लागल मग शाळेत.
मा मा
हा, तर असू दे मायरो, कशाची शाळा आणि कशाचं काय. आमचं आहे खुरप, शर्ट, पिशवी, बाटली घ्यायची आणि जायचं कामाला आपलं. कशाला शाळा बिळा.
अगं शाळेत समजा भेटत.
अगं शाळेत पैसे नाहीत भेटत मायरो. शाळेत नुसतं बसायचं शिकायचं, कामाला गेल्या पैसे भेटतात.
असं अगं तुला पाटी भेटती, तुला दप्तर भेटत.
हम्म. मग आता ह्या वयात मी शाळेत जाऊन खायचं काय ग?
खाय की शाळेत तर खायला.
हाय की काय भात ना?
उसळाचा भात आहे, उसळाचा भात.
उसळाचा भात.
हा तू खायची ना?
हा, उसळाचा भात खायचा.
पाटी तुला भेटती, अजून अनना पॅन भेटत, अजून ती वही भेटते, अजून ती काय रे ती दप्तर भेटत, तुला समजा भेटत.
अन हा खरं.
हा खायला भेटत.
मग आपण दो हा मग आपण दोघी एकत्र जाऊ शाळेत. हा,
हा
दोघींना एकाच वर्गात बसायचं.
हा मला दप्तर आहे की?
हा हाय की तुला दप्तर.
आहे.
मग तुझ्या दप्तरात माझं सगळं घ्यायचं सामान तो. हा
हा आणू का दप्तर?
हा आता कशाला?
आणू का दप्तर?
अगं आता नको, शाळेत जाताना शाळा सुरू झाल्या. शाळा अजून भरली नाही, शाळा भराय टाइम आहे. लय मायरू.
अगं आया, उद्या जायला ठेवते इथं.
हम्म. हिथं वय.
हा
अगं अजून शाळा भरायची पोरे.
भरू दे की मग, तुझं सामान इथं ह्याच्यात भरायचं आहे.
मग तवर हिथं अडकवून ठेवते वय. हा का?
आता मी आंघोळ केली का दा?
हा मी पण केली बाय गार पाण्याने. तू कसल्या पाण्याने केली आंघोळ?
गार पाणी.
गार लय भारी वाटलं मला पण बाबा.
मला बी लय भारी वाटलं.
खरं.
हा अगं ही चैनी लावते आणि चैनी बी लावते.
हा चैन्या बी लावत्यात का?
हा
लाव मग चैन्या.
लावायची असते. सामान भरू का ह्याच्यात?
ला. हा
भरते डावर मध्ये.
तर बघा भावा बहिणीनं मायरू काय म्हणते, आता शाळेत लावायचे मला मायरू. तर भावा बहिणीनं मला जावं लागल शाळेत आता.
मी बी येणार आहे तुझ्या.
मायरून मी एकाच वर्गात बसतो शाळेत.
पावडर बी टाकते.
पावडर कशाला टाकते?
टाकायचं असतं वर्गात नटायला.
अगं मग ते वर्गात न जाताना नटायचं, आता नको काय काढू बारदाना.
अगं मग ठेवू दे ह्याच्यात.
हम्म. अग त्या दप्तरात कशाला ठेवते मायरू?
ठेवू दे.
परत गावायचं नाही, तू देशील दप्तर कुठं तरी ठेवून.
नाही अगं कुठं नाही, कुठं नाही गमत, दप्तरात सुद्धा नाही गमत दप्तरात.
तर कसं आहे भावा बहिणीनं, हे मायरूला लय बोलायला लागतं इरबळ. डोकं दुखतं तिला बोलून बोलून. तिला तिचं तोंड दम काढत नाही, सारखे बडबड बडबड इरबळ करत बसते एकटीच. त्या आता दप्तरातच भरलं सगळं नटायचं सामान.
अगं
आता ते नटायचंच घेऊन म्हणते शाळेत जायचं.
भरलंय.
नटायचं घेऊन जात्यात का शाळेत?
अगं उद्या, अगं उद्या, उद्या नाही ती
नाही तर सर ठोकायचं कशाला हे आणलंय नटायचं म्हण. पाटी पुस्तक पेन्सिल दिली ठेवून आणि निघाले नटायचंच घेऊन.
आ, आपण जायचंय ग. मी बी
तर भेटू आता भावा बहिणीनं आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या आपापली काळजी. Bye bye.
आता सामान भरलंय हा.
हं.
आता.